नमस्कार, मी मंजुषा, एम एस पी रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण गणपती बाप्पाच्या प्रसादासाठी तिळगुळचे लाडू बनवणार आहोत. तर चला तिळगुळचे लाडू बनवायला सुरुवात करूया.
बघा, आपले तिळगुळचे लाडू किती छान दिसतायत. आपल्या तिळीचा लाडूंचा कलर देखील खूप सुंदर दिसतोय. आपले तिळीचे लाडू दिसायला जेवढे सुंदर दिसत आहेत, खायला देखील तेवढेच टेस्टी आहेत. आज आपण तिळीचे लाडू बाप्पाच्या प्रसादासाठी बनवणार आहोत. तर चला तिळगुळाचे लाडू बनवायला सुरुवात करूयात. आणि तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनला देखील प्रेस करा, म्हणजेच आमच्या नवीन नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत.
टाकणं ऑप्शनल आहे. हे बघा, अशा प्रकारे आपण छान मिक्स करून घेतलेलं आहे. या ठिकाणी आपली गॅसची फ्लेम बंद आहे. अशा प्रकारे आपण छान मिक्स करून घेतलेला आहे. आता आपण याला बाउलमध्ये काढून घेणार. अशा प्रकारे आपण मिश्रण बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. आता आपण हाताला पाणी लावणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे आपण हाताला पाणी लावलेलं आहे.
छोटासा बॉल घ्यायचा आहे आपल्याला यामधून, म्हणजेच मिश्रण घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे बॉल तयार करायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला हात फिरवत राहायचा आहे. बघा किती छान लाडू तयार झाला आहे. एका हातानेच आपण हा लाडू तयार करून घेतलेला आहे. अशा प्रकारे आपण सगळे लाडू तयार करून घेणार आहोत.
अशा प्रकारे आपले तिळीचे लाडू तयार झालेले आहेत. बघा आपले तिळीचे लाडू किती छान दिसत आहेत. आपण आज तिळीचे लाडू खूप सोप्या पद्धतीने बनवले आहेत. आपले तिळीचे लाडू दिसायला जेवढे सुंदर दिसत आहेत, खायला देखील तेवढेच टेस्टी आहेत. आपण आज हे लाडू गणपती बाप्पाच्या प्रसादासाठी बनवले आहेत. तुम्हाला जर आमचा तिळगुळच्या लाडूचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजेच आमच्या नवीन नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील.